ज्यांनी चित्र चारित्र्य व चरित्र शुद्ध ठेवून आपलं अवघं आयुष्य समाजाच्या कल्याणासाठी समर्पित केलं आणि अंधश्रद्धेच्या अंधारात खितपत पडलेल्या समाजाला ज्ञानाचा, भक्तीचा व कर्माचा सन्मार्ग दाखवण्याचं काम करणारे ऐश्वर्य संपन्न राष्ट्रसंत भगवान बाबा यांना सर्वप्रथम विनम्र अभिवादन करतो. संत परंपरेचा कुठलाही वसा व वारसा नसताना सुद्धा आपल्या स्वकर्तृत्वाच्या व नेतृत्वाच्या माध्यमातून ज्यांनी दैवत्व प्राप्त केले अशा संत महंत भगवान बाबांचा जन्म श्रावण वद्य पंचमी शके अठराशे अठरा इसवी सन एकोणतीस जुलै अठराशे शहाण्णव रोजी बीड जिल्ह्यातील पाटोदा तालुक्यामध्ये सुपेघाट सावरगाव या ठिकाणी झाला. भगवान बाबांचे मूळ नाव आबाजी हे होते, तर वडिलांचे नाव तुबाजी सानप होते आणि आईचे नाव कौतिकाबाई असे होते. भगवान बाबांचे पूर्ण नाव आबाजी तुबाजी सानप असे होते. भगवान बाबांच्या शिक्षणाची सुरुवात गावामध्येच झाली. अभ्यासामध्ये कुशाग्र बुद्धिमत्तेचे व हुशार होते. मात्र गावामध्ये दोनच इयत्ता असल्यामुळे पुढील शिक्षणासाठी त्यांना मामांच्या गावी लोणी या ठिकाणी पाठवण्यात आलं. शिक्षण पूर्ण करून जेव्हा परत आले तेव्हा पुढील शिक्षण घेण्याची इच्छा होती. मात्र तुबाजी पाटलांनी विचार केला की आपल्याकडे पाटीलकी आहे, एवढी मोठ्या प्रमाणामध्ये शेती आहे, तेव्हा आबाजीनं मदत करावी आणि मग आबाजी गुरेढोरे सांभाळण्याचं काम करू लागले. श्रीकृष्ण ज्याप्रमाणे आपल्या संग मंदिरामध्ये गेल्याच्या नंतर मंदिरामध्ये असणाऱ्या खांबाला ते टेका देऊन उभे टाकायचे आणि जेव्हा त्यांना बसण्यासाठी सांगितलं जायचं तेव्हा म्हणायचे की साक्षात भगवंत ज्या ठिकाणी उभा आहे त्या ठिकाणी आपण कसं बसावं. म्हणजेच आबाजीची भगवंताच्या प्रती असणारी भक्ती या ठिकाणी आपल्या लक्षात येते. एके दिवशी रानामध्ये गुरढोरं चारत असताना गीते बाबांची दिंडी पंढरपूरला पायी जात होती. आबाजीनं ती पाहिली, क्षणाचा विचार केला आणि पायातील चपला काढून टाकल्या आणि दिंडीमध्ये सामील झाले. दिंडीमध्ये गेल्यानंतर वारकऱ्यांनी विचारले की मुला तुझं नाव काय आहे? तेव्हा आबाजी म्हणाला की मी तुबाजी पाटलांचा आबाजी, सुपेघाट सावरगावचा आहे. एक वारकऱ्यानं विचारलं की तू घरी सांगून आला आहेस का? तेव्हा आबाजी म्हणाला की नाही. मग वारकऱ्यांना असं वाटू लागलं की या मुलाला आपण घेऊन जाणं योग्य नाही. मात्र आबाजीनं हट्ट केला आणि त्यांच्या हट्टापुढं सर्व वारकऱ्यांनी नमतं घेतलं आणि दिंडीमध्ये सामील करून घेतलं. ज्या वारकऱ्यांना सुरुवातीला आबाजी नको वाटत होते त्याच वारकऱ्यांना आबाजी हे नंतर हवेशी वाटू लागले, कारण आबाजीचा स्वभाव हा मन मिळावू होता, आबाजीचा स्वभाव हा आज्ञाधारक होता. मजल दरमजल करत जेव्हा ते पंढरपूर या ठिकाणी पोहोचले आणि चंद्रभागेच्या भागेमध्ये पवित्र स्नान करून जेव्हा विठ्ठलाच्या मंदिरामध्ये पोहोचले आणि मूर्तीचं दर्शन घ्यायला लागले तेव्हा विठ्ठलाच्या चरणावर डोकं ठेवल्यानंतर आबाजीला परमोच्च असा आनंद झाला. आनंदी आनंदगडे जिकडे तिकडे चोहीकडे या आनंदामध्ये आबाजी डुंबून गेलेले होते आणि खांबाला टेका देऊन जेव्हा ते मूर्तीकडे पाहू लागले तेव्हा त्यांना त्या मूर्तीमध्ये सगळ्या जगाचा आनंद दिसला. कारण विठ्ठल म्हणजे विधाता, या सृष्टीचा निर्माता.
ब्रह्मा विष्णू महेशाचं त्रिवेणी संगम म्हणजे विठ्ठल. भक्तांच्या सर्व समस्याचं तारणहार म्हणजे विठ्ठल. आणि मंदिर म्हणजे ज्या ठिकाणी मंग मांगल्यता, दिव्यता व रम्यता असते, अशा विठ्ठलाच्या मंदिरामध्ये आनंदामध्ये डुंबून गेले असताना, विठ्ठलाच्या मूर्तीकडे निहाळत असताना आबाजीच्या डोक्यामध्ये गावातील लोकांचा, समाजाचं चित्र आलं. काम, क्रोध, मोह, माया, मत्सर, द्वेष, अंधश्रद्धा, जातीयता यांच्यामध्ये डुंबलेला हा समाज. मी माझ्यासाठी जगतो, मी माझ्यासाठी मरतो, आरशात पाहून स्वतःलाच नमस्कार करतो, या संकुचित वृत्तीला छेद देऊन मी समाजाचा देणेदार आहे या उदात्त हेतून या समाजाला दिशादर्शक एका मार्गदर्शकाची गरज आहे असा विचार आबाजीच्या डोक्यामध्ये आलेला होता. तेव्हाच विठ्ठलाच्या गळ्यामध्ये तुळशीचा हार आणि भक्तांच्या गळ्यामध्ये तुळशीची माळ अशी पवित्र माळ घेऊन गीते बाबा आबाजी समोर आले होते. तेव्हा आबाजीनं कुतूहलानं विचारलं की या माळेमध्ये किती मणी असतात. तेव्हा गीते बाबांनी सांगितलं की या ब्रह्मांडामध्ये नक्षत्र सत्तावीस असतात आणि चरण चार असतात. सत्तावीस गुणिले चार एकशे आठ, म्हणून या माळेमध्ये मणी आहेत एकशे आठ. राशी बारा आणि ग्रह नऊ, बारा गुणिले नऊ एकशे आठ, म्हणून या माळेमध्ये मणी आहेत एकशे आठ. हा देह छत्तीस तत्वांचा आणि तीन गुणांचा बनलेला आहे. छत्तीस गुणिले तीन एकशे आठ, म्हणून या माळेमध्ये मणी आहेत एकशे आठ. जगामध्ये तीर्थक्षेत्र एकशे आठ आहेत, म्हणून या माळेमध्ये मणी आहेत एकशे आठ. संत ज्ञानेश्वरांनी हरिपाठामध्ये हरिनामाचा उल्लेख हा एकशे आठ वेळा केला आहे, म्हणून या माळेमध्ये मणी आहेत एकशे आठ. माळ म्हणजे शांतीचं प्रतीक आहे, माळ म्हणजे क्रांतीचं प्रतीक आहे, माळ म्हणजे अहिंसेचं प्रतीक आहे, माळ म्हणजे जीवन जगण्याचं तत्वज्ञान आहे आणि माळ म्हणजे भक्त आणि ईश्वरांना जोडण्याचं प्रतीक आहे. अशी पवित्र माळ जेव्हा भगवान बाबांच्या गळ्यामध्ये गीते बाबांनी घातली तेव्हाच भगवान बाबांनी संकल्प केला की माळेच्या माध्यमातून आपण क्रांती करायची आहे. घरी न सांगता पंढरपूरला गेलेला आबाजी जेव्हा गावाकडे परत आला तेव्हा तो घरी न जाता हनुमानाच्या मंदिरामध्ये जाऊन बसला. लेकराचे पाय पाळण्यात दिसतात या उक्तीप्रमाणे आबाजी हा ध्यानस्थ एखाद्या मोठ्या संतासारखा बसलेला होता. ही बातमी जेव्हा तुबाजी पाटलांना कळाली, कौतिका मातेला कळाली, हे सर्वजण त्यांना बोलवण्यासाठी गेले. तेव्हा आबाजी म्हणाला की मी घराकडे येईन, मात्र एकाच अटीवर, जर तुम्ही तुळशीची पवित्र माळ गळ्यामध्ये धारण करणार असाल तर. आणि सर्वांनी मान्य केल्याच्या नंतर आबाजीनं आपल्या भावंडाच्या, आईच्या, वडिलांच्या गळ्यामध्ये तुळशीची माळ घातली आणि समाज परिवर्तनाची सुरुवात केली. खऱ्या अर्थानं समाज परिवर्तनाची सुरुवात ही स्वतःपासून आणि स्वतःच्या कुटुंबापासून, स्वतःच्या घरापासून करणारा करता सुधारक जर कोण असेल तर ते श्री संत भगवान बाबा होते. अशा संत भगवान बाबांना विनम्र अभिवादन करतो आणि पुढील भागामध्ये आबाजीचे भगवान कसे झाले, प्रवास कसा झाला हे आपण पाहणार आहोत.